सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री काळंबादेवी दैवज्ञ ज्ञाती फंड सातारा या संस्थेच्या 150 वर्ष पूर्ततेच्या निमित्ताने होणाऱ्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त संस्थेचा 150 वर्षांच्या दैदिप्यमान इतिहासाचा लेखाजोखा मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न.
अखिल विश्वाचा निर्माता म्हणजे विश्वकर्मा. त्याच्या 5 पुत्रांपैकी एक म्हणजे दैवज्ञ. शून्यातून नवनिर्मिती करण्याची कुवत आणि कौशल्य असणारा कलानिपुण असलेला दैवज्ञ म्हणजे सौंदर्याला अधिक सुंदरता प्रदान करणारा शिल्पकार. अशा हरहुन्नरी दैवज्ञ समाजाने समाजाला असंख्य अनमोल रत्ने दिली.
कलेपासून क्रीडांगणापर्यंत आणि समाजकारणापासून अर्थकारणापर्यंत प्रत्येक क्षेत्रात समाजाच्या व्यक्तींनी आपला अमीट असा ठसा उमटवला.
पोर्तुगीज राज्यकर्त्यांच्या त्रासाला कंटाळून काही दैवज्ञ कुटुंब कोकणातून घाटावर आली. छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यात स्थिरावली. उत्तर कोकणातील काही दैवज्ञ कुटुंब पेशव्यांबरोबर पुण्यात आणि नंतर वाई, सातारा, सांगली भागात स्थायिक झाली.
साताऱ्यात दैवज्ञ ब्राह्मण समाजाची 70 मूळ घरं आहेत आणि संपूर्ण समाज एकजिनसी आहे. दैवज्ञ समाजाने जी नररत्ने देशाला दिली त्यातील सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे नामदार जगन्नाथ शंकरशेठ उर्फ नाना शंकरशेठ. मुंबईचे शिल्पकार अशी ओळख असलेल्या नाना शंकरशेठ यांनी निस्पृहपणे आणि निष्कामपणे समाजसेवा केली.
1865 मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर समाजात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी आणि उदासीनता दूर करण्यासाठी त्यांच्या कार्याचा जागर होणं ही काळाची गरज बनली.
आणि 1874 मध्ये तो दिवस उजाडला ज्या दिवशी काशीनाथ मोरेश्वर मिर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली माननीय नामदार नाना शंकरशेठ क्लब ही संस्था स्थापन झाली आणि कालानुरूप या संस्थेला श्री काळंबादेवी दैवज्ञ ज्ञाती फंड असं संबोधलं जाऊ लागलं.
सुरुवातीच्या काळात सातारची दैवज्ञ कुटुंब छत्रपतींच्या अदालतवाड्याच्या आसपास म्हणजे माचीपेठ, यादवगोपाळ पेठ, सोमवार, शनिवार आणि मंगळवार पेठेत राहत असत.
परप्रांतातून आलेला समाज एकसंध ठेवण्याच्या का. मो. मिर्लेकर यांच्या प्रयत्नांना धोंडीबा शेठ पावसकर, सखाराम शेठ कडवेकर, नारायण शेठ भद्रे आणि सीताराम शेठ मठकर यांची भक्कम साथ लाभली.
वासुदेव भुरके, शंकर भुरके, बाबुराव भुरके, बाळकृष्ण भद्रे, अनंतराव कुष्टे, गजानन नारकर, सीताराम पंत नारकर, बाबुराव भुरके आदींनी समाजाचं काम हिरिरीने केलं. समाजाच्या कामात महिलाही मागे राहिल्या नाहीत. 1930मध्ये लक्ष्मीबाई भद्रे, पार्वतीबाई भुरके, माईसाहेब भुरके यांनी पुढाकार घेऊन दैवज्ञ महिला मंडळाची स्थापना केली. लीलाताई भुरके, प्रेमला भुरके, पुष्पाताई नारकर, शकुंतला मिर्लेकर, वनिता नारकर, इंदुताई रांगणेकर, वत्सलाताई नारकर अशा अनेक भगिनींनी उत्साहाने समाजाचं काम केलं. याच महिलांचा अनुभव आणि वसा पुढे नेत कुसुमताई भुरके, श्रीमती सुशीलाताई रांगणेकर, लीलाताई बंदरकर, लक्ष्मीबाई देवरुखकर, सुलभा खेडेकर, राजश्री पाटणकर, वैशाली अंजळकर, गीतांजली बंदरकर, विजया चराटकर, सुप्रिया मसूरकर, मालती बेनकर, वैशाली नारकर, वर्षा भुरके, वर्षा पावसकर, जया पावसकर, माधुरी कलगटगी, शीतल नारकर, सुषमा नारकर या महिलांनी आजपर्यंत महिला मंडळाचे नावलौकिक वाढवले आहे. साताऱ्यात 1870 पासून नाना शंकरशेठ यांची पुण्यतिथी साजरी केली जाते, ते एक व्रत म्हणून. सातारच्या काळंबादेवी दैवज्ञ ज्ञाती फंडाच्या स्थापनेला 28 डिसेंबर 1974 रोजी 100 वर्ष पूर्ण झाली.
फंडातील शिलकीतून 1901 साली यादव गोपाळ पेठेतील जागा समाजासाठी 700 रुपयांना खरेदी करण्यात आली.
337 मंगळवार पेठ ही जागा अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना कैलासवासी राधाबाई सैतवाडकर यांनी संस्थेला दान केली.
भालचंद्र रंगो पावसकर यांनी 1958 मध्ये 5001 रुपयांची देणगी संस्थेला दिली.
या जागेवर सौ रुक्मिणीबाई पावसकर सभागृह बांधण्यात आले. 313 यादवगोपाळ पेठ ही वास्तू कैलासवासी बाळकृष्ण नरहर भद्रे वकील यांनी संस्थेला दान केली. मधुसूदन भुरके, मदन भुरके, सुरेश भुरके, वामन रांगणेकर, मुरलीधर नारकर या धुरीणांनी समाजाचं काम हिरिरीने पुढे नेलं. श्री तुषार भद्रे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेची घटना लिहिली गेली. त्यामुळे संस्थेचा पुढील प्रवास सुकर होण्यास मदत झाली. 1994 साली दैवज्ञ सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन समाजश्रेष्ठी कैलासवासी जगन्नाथभाई पेडणेकर यांच्या शुभ हस्ते झाले आणि श्री आनंदा बंदरकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रफुल्ल भुरके यांच्या आराखड्यानुसार संदीप पावसकर, राजेंद्र सरंदकर, वैशाली नारकर, वर्षा पावसकर यांसारख्या अनेक दैवज्ञ बंधू भगिनींच्या देखरेखीखाली इमारतीचं बांधकाम सुरू झालं.
आज या ठिकाणी समाजाची अतिभव्य प्रशस्त वास्तू उभी आहे.
10 मे 2008 रोजी दैवज्ञ सांस्कृतिक भवनाचे उद्घाटन माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि समाजश्रेष्ठी कैलासवासी जगन्नाथभाई पेडणेकर यांच्या शुभहस्ते कैलासवासी आनंदा दत्तात्रय बंदरकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले.
कैलासवासी मालती बेनकर आणि प्रमोद उर्फ नंदकुमार बेनकर आणि कुटुंबियातर्फे 2 लाख रुपये देणगी देण्यात आली. यामधून भवनामधील दुसऱ्या मजल्यावरील हॉलला कैलासवासी मधुकर बेनकर सभागृह असं नाव देण्यात आलं.
कैलासवासी प्रभाकर गजानन नारकर यांनी दिलेल्या रुपये 2,50,000 या देणगीमधून पहिल्या मजल्यावरील हॉलला कैलासवासी आनंदीबाई गजानन नारकर सभागृह असं नाव देण्यात आले.
श्री काळंबादेवी दैवज्ञ ज्ञाती फंडासाठी आत्तापर्यंत अध्यक्षपद भूषवणारे काशीनाथ मोरेश्वर मिर्लेकर, विष्णू सीताराम मटकर, सीताराम यादव झवेरी, वासुदेव रामचंद्र भुरके, बाळकृष्ण नरहर भद्रे, गजानन अनंत नारकर, चंद्रकांत गणेश भुरके, मधुसूदन गणेश भुरके, मुरलीधर गजानन नारकर, जयवंत काशीनाथ अंजळकर, शरद माधवराव नारकर, मधुकर गोविंद बेनकर, शशिकांत वसंत नारकर, विलास वामनराव रांगणेकर, तुषार माधवराव भद्रे, आनंदा दत्तात्रय बंदरकर, प्रमोद उर्फ नंदकुमार मधुकर बेनकर आणि विद्यमान अध्यक्ष श्री संदीप गजानन पावसकर यांनी संस्थेचा आलेख चढताच ठेवलेला आहे आणि तो कायम तसाच ठेवण्याचा प्रयत्न देखील राहील.
आजपर्यंतच्या या प्रवासामध्ये काही व्यक्ती आणि त्यांच्या कार्याचा उल्लेख करणं अनिवार्य आहे. यामध्ये दैवज्ञ महिलांचे पहिले अधिवेशन संपन्न करणाऱ्या मालती नारकर, आठवे साहित्य संमेलन ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले असे सातारचे दानशूर व्यक्तिमत्व श्री अरुण देवळेकर, ज्यांचं कायमच संस्थेला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पाठबळ मिळत असतं, महाराष्ट्रात नावलौकिक मिळवलेले आणि लोकांच्या कौतुकास पात्र ठरलेले 20वे अधिवेशन आणि 9वे साहित्य संमेलन ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले असे ध्येय वेडे नंदकुमार उर्फ प्रमोद बेनकर यांचा उल्लेख करणंही गरजेचं आहे.
रचनात्मक कामाबरोबर विविध आंदोलनावेळीही समाज मागे राहिला नाही. प्रेमळ आणि तितकाच लढवय्या अशा दैवज्ञ समाजाने साताऱ्यात मोलाचं काम करून आपली प्रतिष्ठा वाढवली आहे.
ज्येष्ठ साहित्यिक आणि कथाकथनकार श्याम भुरके आणि ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक, अभिनेते तुषार भद्रे या दोघांचा नावलौकिक साहित्य आणि कला क्षेत्रात देशपातळीवर परिचित आहे.
सातारच्या राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक दैवज्ञांनी आपली नावे सुवर्णाक्षरात कोरली. यामध्ये मंगला मदन भुरके, यशोधन मुरलीधर नारकर, प्रशांत नारकर यांनी नगरसेवक आणि नगरपालिकेतील अनेक पदांवर काम केलं आहे.
सध्या नवीन पिढी श्री धनंजय भुरके, विद्याधर साळवणकर, सौ वैशाली नारकर, हेमलता भुरके, सुषमा नारकर यांसारख्या अनुभवी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत आहे.
अशा गौरवशाली इतिहासाची परंपरा अबाधित आणि दिवसेंदिवस वृद्धिंगत करण्यासाठी आता नव्याने कार्यरत असणारी पिढी पाठच्या अनुभवांची शिदोरी घेऊन आपल्या सर्वांच्या सहकार्याने राज्यात, देशात नव्हे तर जगभरात नावलौकिक मिळवेल अशी खात्री बाळगून आम्ही ही परंपरा पुढे चालवत राहू.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन.